ऑपरेशन सिंदूरमुळे दहशतवादाचा कणा मोडला काँग्रेस आमदार विश्वजित कदम भारताने पाकिस्तानला दिलेलं उत्तर यामुळे दहशतवाद मोडून निघेल असा विश्वास काँग्रेसचे आमदार आणि माजी मंत्री विश्वजित कदम यांनी व्यक्त केला आहे तसेच भारताने पाकिस्तानवर केलेल्या सर्जिकल स्ट्राईक स्वागत करत भारतीय सैन्य दलाचे विश्वजित कदम यांनी अभिनंदन केले ऑपरेशन सिंदूरमुळे दहशतवादाचा कणा मोडला आहे असा विश्वास देखील व्यक्त केला आहे ते सांगलीच्या पलूसमध्ये बोलत होते ऑपरेशन सिंदूर बाबतीत पंतप्रधान नरेंद्र मोदींकडून विरोधी पक्ष आणि घटक पक्षांना बोलवण्यात आलं आहे ही, ही स्वागताची बाब असल्याचं आमदार विश्वजित कदम यांनी स्पष्ट केलं ते पाकिस्तानच्या मातीतून दहशतवाद केला जातो याला भारतीय सेना आणि भारत सरकारने भारतीय नागरिक चोख उत्तर देऊ शकतात त्याची ताकद भारतीय सैन्य दलामध्ये आहे हे ऑपरेशन सिंदूरमधून दाखवण्यात आलेलं आहे ते आवश्यक होतं असं देखील सांगत ज्या भारतीय पुरुषांची हत्या झाली त्यांना ऑपरेशन सिंधूंच्या माध्यमातून आदरांजली वाहण्यात आली असंही आमदार विश्वजित कदम यांनी स्पष्ट केलं आहे मी प्रथमतः गेल्या काही दिवसांपूर्वी पेलगाममध्ये जो दुर्दैवी पाकिस्तानी दहशतवाद्यांकडून जो भारतीय नागरिकांवर हल्ला झाला आणि त्यात भारतातले सव्वीस निष्पाप नागरिक हे मृत्युमुखी पडले यांच्या कुटुंबास मी भावपूर्ण आदरांजली वाहतो आणि जो दहशतवादी हल्ला झाला दहशतवाद आपल्या भारत देशाने अनेक वर्षांपासून दुर्दैवाने सहन केलेला आहे आणि ज्या ज्या वेळेस आपल्या भारत सरकार किंवा भारतीय सेनेने ह्याला चोख उत्तर देण्याचं काम केलेलं आहे त्यातनं निश्चितपणे दहशतवाद हा मोडून काढण्याचा प्रयत्न भारतीय सेनेने केलेला आहे आणि गेल्या काही दिवसांपूर्वी जे भारत सरकारने आणि खास करून भारतीय सेनेने सैन्यदलाने जे पाऊल उचललं आणि सिंदूर नावाच्या ह्या ऑपरेशनच्या माध्यमातून जे पाकिस्तानातले दहशतवादी अड्ड्यांवर जे काही तिथं आक्रमण केलं आणि हल्ले केलेले आहेत त्यातनं निश्चितपणे दहशतवादाचा हा कणा मोडला जाईल असा मला विश्वास आहे मी निश्चितपणे भारतीय सैन्य दलाचं मनापासून अभिनंदन करेल की भार भारतातले लोक आणि भारतीय सैन्यदल कुठल्याही दहशतवादाला कधी झुकणार नाही आणि कधीही त्याला बळी पडणार नाही हा चोख असा संदेश या सिंदूर ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून हा संपूर्ण जगाला आणि दहशतवाद्यांना दिला आहे हा ह्याच्या बाबतीत निश्चितपणे भारतीय सैन्य दलाचं मी मनापासून अभिनंदन करेल ब्युरो रिपोर्ट एसबीआय मराठी